नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या सणांची, वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. शनी वक्री होणार आहे. तीस जून दोन हजार चोवीस रोजी शनी वक्री होऊन पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी परत मार्गी होईल. हे वक्री होणं, मार्गी होणं म्हणजे नेमकं काय आणि त्याचा आपल्या जीवनावर काही परिणाम होतो का? हो, हेच आज आपण पाहणार आहोत. ग्रहमालेतील प्रत्येक ग्रहाला एक गती आहे. तो त्याच्या गतीने फिरत असतो. कधी कधी त्याची गती वाढते आणि कधी खूप मंदावते. जेव्हा एखादा ग्रह आपल्या सामान्य गतीने फिरतो तेव्हा त्याला मार्गी म्हणतात. जेव्हा त्याची गती अचानक वाढते तेव्हा त्याला अतिचारी म्हणतात. आणि जेव्हा एखाद्या ग्रहाची गती कमी होते तेव्हा त्याला वक्री ग्रह असे म्हणतात. वक्री म्हणजे तो उलटा चालतो का? नाही, तो उलटा चालत नाही, पण आपल्याला त्याची गती कमी झाल्यामुळे असा उलटा चालण्याचा भास होतो. जसं आपण एखाद्या रेल्वेमध्ये बसलेलो असतो आणि आपली रेल्वे थांबलेली असताना शेजारून दुसरी रेल्वे जेव्हा हळूहळू चालायला लागते तेव्हा आपल्याला वाटते की आपणच उलट्या दिशेने चालत आहोत किंवा आपली गाडी चालू झालेली आहे, पण तसे नसते. अशाच प्रकारची काही घटना जेव्हा ब्रह्मांडात घडते तेव्हा त्या ग्रहाला वक्री असे संबोधले जाते आणि मग तो ग्रह वक्री झाला आहे असे आपण समजतो. मग त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होतो का? तर त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होतो आणि कोणत्या ग्रहाचा काय परिणाम होतो ते आपण आता पाहणार आहोत. सूर्य आणि चंद्र हे नेहमी मार्गीच असतात, ते कधीच वक्री होत नाहीत. आणि राहू आणि केतू हे नेहमी वक्रीच असतात, ते कधीच मार्गी चालत नाहीत. जेव्हा मंगळ हा ग्रह वक्री होतो तेव्हा अपघाताची परिस्थिती निर्माण होते आणि परिसरामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते. बुध हा ग्रह वक्री झाल्यास पैशाच्या समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर बुधाचे प्रभुत्व असलेले आपले मन, वाणी याच्यावर देखील परिणाम होतो आणि काही शारीरिक कष्ट देखील आपल्याला भोगावे लागू शकतात. गुरुग्रह वक्री झाल्यास आपल्या सांसारिक जीवनावरती परिणाम होऊ शकतो आणि आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या संसारामध्ये कलह होणे, भांडणाची स्थिती निर्माण होणे असे परिणाम पाहावयास मिळतात. त्याचबरोबर आपल्याला पोटाच्या समस्या देखील संभवू शकतात.
शुक्रग्रह वक्री झाल्यास आपण जी विलासिता भोगतो, जे ऐश्वर भोगतो त्याच्यामध्ये कमी येऊ शकते. त्याचबरोबर आपल्या प्रेमी जीवनावरती देखील त्याचा प्रभाव पडू शकतो. त्वचेचे आजार शुक्रामुळे संभवतात, म्हणून या काळात त्वचेचे आजारही संभवू शकतात. शनी वक्री झाल्यास नोकरदार व्यक्तींना चढ उताराचा सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर हाडांचे आजार, मणक्याचे आजार अशा आजारांचा सामना करावा लागू शकतो. ग्रहवक्री असल्यास अशा प्रकारचे परिणाम आपल्याला कमी जास्ती प्रमाणात होण्याची शक्यता असते. प्रत्येकाच्या कुंडलीमधील ग्रहांची स्थिती आणि जो ग्रह वक्री झाला आहे तो कोणत्या स्थितीत बसला आहे त्याच्यावरती याचे परिणाम अवलंबून असतात. त्यामुळे प्रत्येकालाच हे परिणाम भोगावे लागतील असे नाही. याचे प्रमाण प्रत्येकाच्या कुंडलीप्रमाणे कमी जास्ती होऊ शकते. अशीच वेगवेगळ्या प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने भरलेले राहो. धन्यवाद.